पालघर नगर परिषद हद्दीतील रस्त्यांची सध्या दयनीय अवस्था झाली असून या विरोधात स्थानिकांनी आज एल्गार पुकारला. पालघरच्या हुतात्मा स्तंभाजवळ एकत्र येत पालघरच्या नागरिकांनी नगर परिषदेसह जिल्हा प्रशासनाच्या विरोधात देखील घोषणाबाजी केली व आम्ही भरत असलेल्या कराचा योग्य वापर होत नसून यात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप पालघरच्या नागरिकांकडून करण्यात आला आहे. पावसाळ्याआधी अवघ्या काही महिन्यापूर्वी तयार करण्यात आलेल्या रस्त्यांची सध्या दुरावस्था झाली असून यामुळे कोट्यवधी रुपये निधी थेट ठेकेदार आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या खिशात गेल्याचा आरोप यावेळी पालघरमधील नागरिकांकडून करण्यात आला आहे.
तो माणूस इथे आहे आणि मी पालघरच्या अनेक समस्या आहेत. तुम्ही जी पालघरच्या अनेक समस्या, ट्रॅफिकची समस्या एवढी एवढी प्रचंड आहे ना की पालघरची लोकसंख्या 4 पटीने वाढली आहे, रस्ते तेवढेच आहेत आणि आपल्याला नाही सिग्नल मिळत नाही, पोलीस पोलीस यंत्रणा मिळत. तर याच्या पुढे पण आपण येत राहू आणि आपण लोकशाही पद्धतीने संविधानामध्ये बसणाऱ्या कोर्टाचे नियम पाळून आपण इथं आपलं इथं करायचं आहे.